पुण्यातल्या लोकांची काय डोकी फिरली आहेत का? काय चाललंय? असं एक परदेशात राहणारा मुलगा त्याच्या आई वडिलांना म्हणाला. <laughs> पुण्यातल्या लोकांची काय डोकी फिरली आहेत का? कुठल्या संदर्भात? Redevelopmentच्या संदर्भात बोलला तो. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. माझे redevelopmentचे व्हिडिओ बघून एका गृहस्थांनी मला फोन केला. ते म्हणाले, तुमच्यासारखाच माझा redevelopmentला विरोध आहे. हो थांबा, मी कुठे म्हणलं की माझा redevelopmentला विरोध आहे? Redevelopmentला माझा विरोध नाहीये बरं का, मी माझी बाजू स्पष्ट केली. ते म्हणाले, नाही नाही, पण म्हणजे जे काय redevelopmentच्या नावाखाली चाललेलं आहे ते तुम्हाला पटत नाही, हे खरं आहे की नाही? म्हटलं हा, अगदी खरं आहे. तुम्हाला मलाही पटत नाही. आणि तुम्हाला काय सांगू, माझ्या मुलाला मी कळवलं की आपल्या सोसायटीची redevelopment करण्याचे बेत चाललेले आहेत, काही लोकांनी फार आग्रह धरलेला आहे. तर हा मुलगा काय म्हणाला माहिती आहे का, की बाबा आपल्या सोसायटीला किती वर्ष झाली? मी म्हटलं की अरे काय आता झाली की 30 एक वर्ष, 30च वर्ष ना. पण मग काय आता अगदी पडायला आलाय का? म्हणजे आता मी काय खूप वर्षात आलो नाही तिकडे, त्यामुळे मला काही कल्पना नाही, पण अगदी काय बिल्डिंग पडायला आली आहे का? काय दुरुस्त करण्यासारखं नाहीये का काही? तर मी म्हटलं की आहे ना, पण लोकांना पहिली बिल्डिंग पाडून नवीन बांधण्यामध्ये फार इंटरेस्ट आहे. तुम्हाला काहीतरी काय, मी आत्ता राहतो ना हॉलंडमध्ये, मी ज्या घरात राहतो ते घर, ती बिल्डिंग छोटी बिल्डिंग आहे आपल्या घरा, आपल्या सोसायटी एवढीच, तर ती सेकंड वर्ल्ड वॉर नंतर बांधलेली आहे. सेकंड वर्ल्ड वॉर नंतर म्हणजे साधारणतः असं एक 50च्या सुमाराला वगैरे. आणि इथे कुणीही ती पाडण्याचा विचार करत नाही, उलट आम्ही ती जतन करतो. आणि इथल्या लोकांना अभिमान वाटतो की सेकंड वर्ल्ड वॉर नंतर जेव्हा परत नेशन बिल्डिंगचे एफर्ट झाले त्याच्यामध्ये ही बांधलेली आहे. म्हणजे ही बिल्डिंग काही अशी आपण काय म्हणतो की ती पुरातन काळची वगैरे नाहीये, ती असं मॉन्युमेंट वगैरे करण्यासारखी नाहीये, ते नॉर्मल बिल्डिंग आहे. तर ती सुद्धा लोक पाडत नाही, तिथे पाडण्याचा विचारच नाही करत कोणी. माझा मुलगा मला म्हणाला. मी मुलाला म्हणलं की अरे काय आहे की तुमच्या बिल्डिंगमध्ये सगळं लिफ्ट असेल, पार्किंग असेल, मग तुम्ही कशाला पाडाल ती? मला बाबा या बिल्डिंगमध्ये लिफ्ट नाहीये, 3 मजली बिल्डिंग आहे, या बिल्डिंगमध्ये लिफ्ट नाही आहे, या बिल्डिंगमध्ये पार्किंग पण नाही आहे. अहो पण ज्यांना बिन लिफ्टच्या बिन पार्किंगच्या 3 मजली बिल्डिंगमध्ये राहायला आवडतं आणि स्पेसिफिकली त्या काळात बांधलेल्या बिल्डिंगमध्ये, म्हणजे एक बिल्डिंग म्हणून, आणि त्या काळात जसे असे स्पेशस फ्लॅट असायचे ना, अपार्टमेंट, म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये तर ॲक्च्युली एका मजल्यावर एकच अपार्टमेंट आहे ते, तर त्यावेळेला ज्या पद्धतीने ते प्लॅनिंग चालायचं आणि जे मटेरियल वापरलेलं होतं, वापरलेलं आहे, त्याचं जे डिझाईन आहे त्याचं लोकांना कौतुक आहे. म्हणजे बाथरूम मधले तेव्हाचे टब जर खराब झाले तर तसाच टब मिळतो आहे का असा प्रयत्न करून तो मिळाला तरच लोक तो बसवतात. इव्हन साधे फॉसेट वगैरे जे आहेत ना ते सुद्धा त्या काळात जसे होते तसे आता मुद्दा मॅन्युफॅक्चर करतात लोक. कारण काय आहे की त्यांना त्या काळातलं घर, त्याचं आर्किटेक्चर, त्याच्यातल्या सोयी आणि त्याच्यातलं त्या घरातलं ते वातावरण हे खूप आवडतं. तर त्यामुळे आमच्या मनात असं येत नाही. आणि मला जे आठवतंय, आता मी सुद्धा कॉलेजमध्ये असेपर्यंत त्या घरात राहिलेलोच आहे ना गेली जवळजवळ आयुष्याची 15 एक वर्ष. माझ्याही त्या घराबद्दल, त्या आपल्या बिल्डिंगबद्दल, त्या आपल्या सोसायटीबद्दल खूप चांगल्या आठवणी आहेत. तर नका पाडून टाकू ते. <laughs> माझ्या मुलाचं म्हणणं मला पटलं आणि मी सिरियसली विचार करायला लागलो की आपल्याला आपल्या या बिल्डिंगचं, आमची बिल्डिंग साधारणतः म्हणजे 88-87च्या सुमाराला बांधली गेली, तर या बिल्डिंग बद्दल आपल्याला प्रेम का वाटत नाहीये, किंवा त्या काळात ज्या पद्धतीने ही बांधलेली आहे, जे मटेरियल वापरलेलं आहे, ज्या प्रकाराने डिझाईन केलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये आपण इतकी वर्ष सुखाने राहतो आहोत, तर त्या वातावरणाबद्दल आपल्याला काही प्रेम नाहीये, जिव्हाळा नाहीये, जपून ठेवावं असं वाटत नाहीये, एकदम पाडून टाकावं असं वाटतंय, असं का वाटायला लागलेलं आहे? म्हणजे असं मलाही प्रश्न पडला. म्हणजे मला माझ्या घराबद्दल तसं नाही वाटत बरं का, मला माझ्या घराबद्दल तसं वाटत नाही. मला गैरसोय जाणवते, मी माझी कार रस्त्यावर पार्क करतो, पण म्हणून मला बिल्डिंग पाडून टाकावी असं अजिबात वाटत नाही. पण बाकीच्या लोकांना वाटतं ना. मी मुलाला तेच म्हणलं की अरे मला वाटत नाही, तुझ्या आईला वाटत नाही, पण सोसायटीमध्ये आणखीन 10 जण आहेत ना, त्याच्यापैकी 3-4 जणांना फार वाटतं की नाही नवीन बिल्डिंग बांधूया, पहिली पाडून टाकून नवीन पॉश बांधू. मी म्हटलं पण मग त्यांना, म्हणजे त्यांना मुलगा म्हणाला की त्यांना हे म्हणजे ते जे मी तिकडे असताना, शाळेत असताना मी त्या ज्या DSKच्या घराबद्दलच्या जाहिराती वाचायचो आणि अशी जी कल्पना होती की घर म्हणजे प्रत्येकाला स्वर्ग वाटतो, त्या घराबद्दल फार जिव्हाळा वाटतो, त्यांच्या आयुष्यातला तो फार मोठा घटक आहे, तर असं त्या भावनात्मक नातं कुणाचं त्या घराबरोबर राहिलेलं नाहीये का, किंवा त्या बिल्डिंग बरोबर सुद्धा राहिलेलं नाहीये का? एकदम त्यांना त्याच्याबद्दल नावड का निर्माण झालेली? तर मी मुलाला म्हणलो की अरे माझ्याही मनात हा प्रश्न आला, मला खूप आवडतं आपलं घर, तर मी लोकांना म्हणलं की नको अहो हे चांगलं आहे, तर लोक मला काय म्हणाले माहितीये का, तुम्हाला आवडणारच, कारण काय की तुमचा ग्राउंड फ्लोअरचा फ्लॅट आहे, तुमच्या घरासमोर गार्डन आहे, तर तुम्हाला त्याचं कौतुक वाटणारच, पण आम्हाला कुठे आहे गार्डन, आम्हाला आता जिने चढवत नाहीत. तर त्यामुळे खरंच ना त्यांना त्या घराबद्दल असा एक तिरस्कार वाटायला लागलाय असं मला वाटतं. किंवा ते जाहिरातीमध्ये जसं काही त्या घराबद्दल किंवा साहित्यामध्ये घराबद्दल जी काय ओढ, प्रेम, आपुलकी, त्याच्यामध्ये जे आपल्याला असं सुरक्षित आणि असं आपल्या कोशात राहिल्यासारखं वगैरे जे वाटतं, असं जे ते साहित्यात आणि जाहिरातीत आणि कवितेत सांगितलेलं आहे ना, तर ते सगळं खोटं आहे. आपण तेव्हाही आपल्याला काही आपुलकी किंवा भावना वगैरे काही नव्हत्या, आपण फक्त त्याच्याकडे एक युटिलिटी म्हणून बघत होतो.
तर मध्यमवर्गीय फार इमोशनल असतात, फार सेंटिमेंटल असतात आणि घराबद्दल त्यांच्या भावना वगैरे काही असतात. या गोष्टी खोट्या आहेत असं मला वाटायला लागलेलं आहे, असं मी माझ्या मुलाला म्हटलं. तो मुलगा काय म्हणाला माहितीये का? मुलगा म्हणाला, बाबा आपण शनिवार पेठेत राहत होतो पूर्वी आणि मी शाळेत असताना माझे सगळे मित्र शनिवार, सदाशिव, नारायण पेठेत होते. तर त्याच्यामधले जे वाड्यात राहायचे त्या काही वाड्यांची खरंच अगदी वीणवाणी अवस्था झालेली होती आणि मुळात ते इतक्या बिऱ्हाडांना बांधण्याकरता, राहण्याकरता म्हणून बांधलेले नव्हते. ते बेसिकली वाड्याच्या मालकाकरता बांधलेले होते आणि मग नंतर त्याला एकट्याला एवढा मोठ्या वाड्यामध्ये राहणं परवडेना असं झालं, म्हणून त्यांनी हळूहळू करत खोल्या भाड्याने दिल्या आणि त्याच्यात जमतील तसे, सोयीचे वाटतील तसे, गिऱ्हाईक येईल तसे बदल वगैरे करत तोडफोड करून ते भाडेकरू त्यांनी ठेवलेले होते. तर त्यामुळे ती गैरसोय जाणवली त्यांना आणि त्यामुळे त्यांनी ते तोडायचं ठरवलं. आणि माझ्या समोरच त्या वाड्यांची redevelopment होऊन तिथे बिल्डिंग झालेले मी बघितले. आणि पहिलं इतक्या भाडेकरूंना राहण्याकरता ते बांधलेलं नसल्यामुळे आणि नवीन जी बिल्डिंग आहे ती एवढ्या भाडेकरूंना राहण्याच्या दृष्टीने बांधलेली असल्यामुळे कुणाचीच तक्रार नव्हती. पण मग मला सांगा, आपली बिल्डिंग जी काय 85-86 साली बांधली ना, तर त्यावेळेला पुढच्या दृष्टीने त्यांनी, म्हणजे ज्यांनी बांधली त्यांनी काही सोयी का केल्या नाहीत? किंवा आपण सुद्धा घर घेताना पुढच्या काळाच्या दृष्टीने ह्याच्यात काही सोयी आहेत का नाहीत हे का नाही बघितलं? मुलगा म्हणाला बरं का. म्हणला, आम्ही म्हणजे काय कसं बघणार ते, त्यावेळेला आपल्याकडे काय कारबीर नव्हती किंवा आपण कधी कार घेऊ शकू असंही कधी मला वाटलं नव्हतं. आणि लिफ्ट वगैरे ते उंच उंच बिल्डिंगमध्ये असायच्या त्यावेळेला. मुलगा काय म्हणाला, म्हणजे याचा अर्थ 85, 86, 87 मध्ये कारचा शोध लागलेला होता, कारचा शोध लागलेला होता आणि या घरामध्ये आपण पुढची 50 वर्ष नाही 100 वर्ष राहणार अशा विचारांनी आपण ते घर घेतलेलं होतं. मग त्यावेळेला घर बांधणारा किंवा आपण विकत घेणारा आपण याच्यामध्ये पुढची 25, 26, 50 वर्ष राहू शकणार नाही आणि आत्ता ज्या नवीन गोष्टी आलेल्या आहेत त्या पुढे आपल्याला लागतील किंवा आपल्याला घ्याव्याशा वाटतील, म्हणजे आपल्याला कार घ्यावीशी वाटेल किंवा आपल्याला जिना चढणं अवघड होईल तर एक लिफ्ट बसवून घ्यावी, असं आपण का नाही इन्सिस्ट केलं आणि बिल्डरनी का नाही त्यावेळेला केलं? त्यांनी काय घर एक दिवस, 2 वर्ष, 3 वर्ष बांधण्याकरता नव्हतं बांधलेलं ना.
त्याच्याही मनात होतं ना की ही बिल्डिंग 50-100 वर्ष टिकेल म्हणून, मग त्यांनी या पुढच्या दृष्टीने या सोयी का केल्या नाही? म्हटलं आता त्यांनी नाही केल्या आहे तसं त्यांनी दाखवलं, तसं आपण स्वीकारलं, ही आपली चूक झाली. मग मुलगा काय म्हणाला त्याच्यावर माहितीये का मला, मग बाबा पुढची 25 वर्ष राहता येईल, पुढच्या 25 वर्षामध्ये जे काय टेक्निकली घराच्या बाबतीमध्ये सिव्हिल कन्स्ट्रक्शनच्या दृष्टीने जे चेंजेस होतील आणि एकंदरीत इतर सगळ्या ज्या रिलेटेड गोष्टी आहेत तर त्याच्यामध्ये म्हणजे समाजामध्ये, तुमच्या पर्टिक्युलर आयुष्यामध्ये, तुमच्या वाढत्या वयाबरोबर तुमच्या ज्या पुढे गरजा निर्माण होतील त्याचा विचार तरी केलेला आहे का? आत्ता तुम्ही करता आहात का? की त्यावेळेला ठीक आहे बिल्डरनी नाही विचार केला, त्यांनी चूक केली, पण तुम्ही स्वीकारली, तुम्ही दुसरी चूक केली. मग आता जर तुम्ही स्वतः बांधता आहात, तर तुम्ही तरी विचार करता आहात का पुढच्या 25-50 वर्षामध्ये जे आपले बदल होतील आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, फिजिकल, मेंटल आणि सोशल जे बदल होतील आणि टेक्नॉलॉजीमध्ये जे बदल होतील आणि नवीन जे काय शोध लागतील, तर त्याच्याप्रमाणे आज आपण जे घर स्वतः आपल्या गरजेकरता म्हणून आपण पहिलं पाडून नवीन बांधतो आहोत, तर ते करत असताना त्या पुढच्या गोष्टींचा विचार करून त्याच्यामध्ये काही सोयी तुम्ही केलेल्या आहेत का? माझा मुलगा मला म्हणाला. तर त्याचं बोलणं ऐकून मी सोसायटीच्या मीटिंगमध्ये म्हटलं की हे बघा, मी आत्ताच 65 वर्षाचा आहे आणि मी बघितलेलं आहे की वयाबरोबर काही वेळेला म्हणजे घरात चालणं बिलणं पण अवघड होतं आणि जर समजा तसं झालं की व्हीलचेअर मला वापरणं आवश्यक झालं, है ना, व्हीलचेअर वापरणं जर आवश्यक झालं तर हे जे घर आहे ते घर आणि ही पूर्ण जी बिल्डिंग आहे ती व्हीलचेअर फ्रेंडली असावी असं माझं मत आहे. व्हीलचेअर फ्रेंडली म्हणजे माझ्या घरात सुद्धा मला व्हीलचेअर मधनं फिरता यावं, टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये जाताना माझ्या बायकोला समजा स्वयंपाक करायचा असेल तर किचन सुद्धा अशा पद्धतीने असावं की ते व्हीलचेअर वर बसून तिला स्वयंपाक करता येईल. तर समजा वाढत्या वयामध्ये आणखीन 15-20 वर्षानंतर जर अशी माझ्यावर वेळ आली तर माझं घर अशा पद्धतीने डिझाईन केलेलं असावं. आणि तुम्ही सुद्धा साधारणतः माझ्यापेक्षा कमी जास्त वयाचे आहात, म्हणजे त्यामुळे ही वेळ फक्त माझ्यावर येणार आहे असं नाहीये. तुम्ही सगळ्यांनी आता 60 ओलांडली किंवा 60ला आलेले आहात. तर आपण हे जे घर आहे ते आपण पुढची 25 वर्ष 30 वर्ष म्हणजे आपली 70-80 ओलांडून गेल्यानंतर आपल्यावर जर काही प्रसंग आले, अगदी आपल्याला ते हॉस्पिटलमध्ये असतं ना तसा बेड वगैरे सुद्धा घरात घेण्याची वेळ आली किंवा आपल्याला कुणी अटेंडंट ठेवण्याची वेळ आली तर त्याची पण सोय असेल अशा पद्धतीने हे सगळं घर प्लान करावं असं मी प्रस्ताव मांडला. तर बिल्डर निवडताना जो बिल्डर या आपल्या गरजा कन्सिडर करून हे रिडेव्हलप करेल असाच बिल्डर आपण निवडूया, जर करायचंच झालं तर. असं म्हटल्यानंतर आमच्या सोसायटीतल्या लोकांना हे पटलं. आणि आम्ही जे टेंडर तयार केलेलं होतं ना, तर त्याच्यामध्ये आम्ही हे सॉर्ट ऑफ सिनियर सिटीझन्स आणि जे त्यावेळेला ज्यांना काही सहाय्याची गरज असेल, म्हणजे काही अपंगत्व आलं असेल तर त्यांना सोयीचं होईल अशा प्रकारच्या सुखसोयी असणारं घर जो बांधून देईल तसाच बिल्डर आपण नेमूया असं आम्ही आमच्या टेंडरमध्ये लिहिलं. आणि बिल्डरांना आम्ही म्हटलं की असे जे बिल्डर असतील आणि असं प्लॅन करून जे घर बांधून देतील त्यांनाच आम्ही हे काम देणार आहोत असं सांगितलं. आणि आम्ही असं सांगितलं की तुम्ही फक्त ते नेहमी सांगता ना की मी एवढा फ्री FSI देईन तुम्हाला, एवढं मोठं घर देईन, 100 स्क्वेअर फूट जास्त देईन, आहे त्याच्यात दुप्पट देईन, दीडपट देईन वगैरे, ह्याला महत्व नाहीये. ते तुम्ही जे काय द्याल व्यवहाराने ते द्या, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आमची बिल्डिंग, आमची सोसायटी आणि आमच्या सोसायटीमधले फ्लॅट जे आहेत तर ते आम्हाला पुढची 25, 30, 50 वर्ष राहण्याच्या दृष्टीने डिझाईन केलेले आहेत. हे डिझाईन करून तुम्ही आम्हाला प्रेझेंटेशन द्या, नुसती आकडेवारी करून देऊ नका.
असं आम्ही टेंडर काढलेलं आहे. म्हटलं, अरे ही खूप चांगली गोष्ट केलेली आहे तुम्ही, फारच चांगली गोष्ट आहे. मग काय, कसा रिस्पॉन्स आला? तो म्हणाला, काय झालं की अजून तरी आम्हाला कोणी बिल्डर भेटलेलं नाहीये. आमच्या या अटींमुळे ऍक्च्युली असं झालंय की आम्हाला बिल्डरांचा शोध घ्यावा लागतोय, आम्ही बिल्डरांच्या मागे लागतोय, आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना विचारतोय की असं असं हवं आहे तर तुम्ही आम्हाला रिडेव्हलप करून द्याल का? तर बरेच बिल्डर हो बघू म्हणतात आणि काही बिल्डर म्हणतात की हे जरा म्हणजे काय आहे की फिनान्शियली तेवढं व्हायबल होईल की नाही याचा जरा मला अभ्यास करू दे असं म्हणतात. म्हणजे इन जनरल ना कुणी फार तसा उत्साह दाखवत नाहीये असं आमच्या लक्षात आलेलं आहे. <laughs> म्हटलं तुम्हाला खरं सांगू का, आपण म्हणतो की आपण आपली सोसायटी रिडेव्हलप करतो आहे, पण माझा जो अभ्यास आहे ना त्याच्यामध्ये बिल्डर फक्त तुमचं घर रिडेव्हलप करायचं अशा विचाराने याच्याकडे बघत नाही. बिल्डर फक्त या व्यवहाराकडे फुकट <laughs> फुकट आणि टायटल फ्री असा प्लॉट मिळतो आहे आणि मी फार काइंड दयाळू आहे, त्यामुळे मी त्या प्लॉटचे जे मालक आहेत ना त्यांना पहिलं घर बांधून देणार आहे आणि ते अर्थातच माझ्या सोयीचं मी बांधणार आहे. मला विक्रीला जे परवडेल त्या प्लॉटमध्ये जसं बसेल बऱ्यापैकी सध्याच्या ट्रेंडचा विचार करून असंच मी बांधणार ना. म्हणजे त्याचा ॲटिट्यूड हा तुमचं घर तो रिडेव्हलप करतोय असं नाहीये, त्याचा ॲटिट्यूड आपल्याला एक फुकट <laughs> टायटल क्लिअर असलेला प्लॉट मिळतोय असाच ॲटिट्यूड असतो. आणि बघा हे जे बहुतेक बिल्डर येतात ना ते असे किरकोळ असतात, त्यांना काय फार अनुभव असतो अशातला भाग नाहीये. आर्थिक त्यांची ऐपत नसते की नवीन मोठे प्लॉट विकत घेऊन त्याच्यावर प्रोजेक्ट करण्याची त्यांची आर्थिक ऐपत पण नसते, है ना. आणि त्यांच्याकडे असणारे जे आर्किटेक्ट तेही असे नवशिके असतात ते, तर त्यामुळे अशा टिल्लू पिल्लू <laughs> बिल्डर फक्त स्वतःचाच फायदा बघणार, कारण तो तुमची फुकट जमीन घेतो आहे, है ना. आणि तसंच तो खूप खूप इंटरेस्ट देऊन कुठल्या तरी क्रिमिनलची नाही तर कुठल्या तरी पॉलिटिशियनकडनं फंडिंग म्हणजे कर्जाऊ रक्कम घेतो आहे इन्व्हेस्टरकडनं, तर त्याच्यावर त्याला भरपूर इंटरेस्ट द्यावा लागणार आहे तो. तर त्यामुळे तो डोकं चालवून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या ऐवजी तो या फुकटच्या तव्यावर पोळी नीट भाजली जावी आणि आपल्याला चटका बसू नये ह्यालाच प्राधान्य देतो, असा माझा तरी अनुभव आहे तो. तर तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुमची सोसायटी तुमच्या वयाच्या लोकांना म्हणजे 70, 80, 90च्या लोकांना सुखाने राहता येईल आणि वेळ पडेल तर अपग्रेड सुद्धा करता येईल. आजकाल आपलं सॉफ्टवेअर अपडेट होतं ना मोबाईल मधलं, तसं पुढे वेळ आली तर ते अपग्रेड पण करता येईल, त्याच्यात बदल सुद्धा करता येईल. असं कुणी जर सोल्युशन देत असेल, प्रॉपर्टी सोल्युशन आहे ना, घराचा असा काही एखादा फंडा जर तुम्हाला कोणी डिझाईन करून देत असेल तर मला जरूर सांगा राव, मला ही तुमची आयडिया भयंकर आवडलेली आहे. आणि मला खात्री आहे की कोथरूडमधले ज्यांची डोकी ठिकाणावर आहेत अशा लोकांना ही आयडिया डेफिनेटली आवडेल. तुम्हाला कुणी बिल्डर भेटला आणि तुम्ही काम सुरू केलं, तुम्ही त्याला अप्रूव्ह काम दिलं की मला जरूर सांगा, असं मी त्यांना सांगितलं. बघा म्हणजे बघा या सगळ्या मेंढ्यांच्या कळपामध्ये, कोथरूडमधल्या सोसायटींच्या मेंढ्यांच्या कळपामध्ये है ना, अशी बुद्धिमान आणि स्वतंत्र विचार करणारी माणसं जर आपल्याला भेटली तर कुठे भेटतील? कोथरूडमध्येच भेटतील, हो की नाही? आता तुम्हाला काय वाटतं? चला ठेवतो.